नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाच्या तयारीचा आढावा अदानी समूहाचे प्रमुख Gautam Adani यांनी घेतलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातल्या सर्वात आधुनिक विमानतळांपैकी एक आहे. 8 ऑक्टोबर 2028 रोजी नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या विमानतळाला मिळालेल्या आहेत. DGCA कडून एरोड्रोम परवाना सुद्धा मिळालाय. त्यामुळे हे विमानतळ ऑपरेशन सुरू करण्यासाठी तयार आहे. गौतम अदानींनी विमानतळावर पोहोचताच टर्मिनल 1च्या बांधकामाची त्याचबरोबर ऑपरेशनल तयारीची पाहणी केली आहे. विमानतळावरच्या तांत्रिक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांसोबत सुद्धा चर्चा करून प्रगतीचा अहवाल जाणून घेतलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे फक्त विमानतळ नाही तर भारताच्या आर्थिक प्रगतीचं नवं प्रवेशद्वार आहे असं गौतम अदानींनी यावेळी म्हटलंय.
L&T से हमारा एक्चुअली घरेलू नाता है। जो भी पहले प्रोजेक्ट होते हैं, पहले L&T।
तर नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाच्या तयारीचा आढावा अदानी समूहाचे प्रमुख Gautam Adani यांनी घेतलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातल्या सर्वात आधुनिक विमानतळांपैकी एक आहे. 8 ऑक्टोबरला नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. 8 ऑक्टोबर 2028ला नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे.